बसवलं हे बाकीच्या संस्थेतून सुटून आले ते ते कीर्तनकार नाहीत ती. काय अनुभवाने जे व्यासपीठावर आलेले आलेले कीर्तन कीर्तन हा, मग हा तुमच्या दृष्टीने आनंदाचा सोहळा आहे का कोणता सोहळा आहे?
अनुभवाचे अनुभव.
अरे म्हणा ना आनंदाचा सोहळा.
आनंद.
मग त्यांचा जर आनंदाचा सोहळा तर त्याचं मरण कसं असेल?
आनंद. आनंद.
आणि आम्ही इथं येऊन तुम्हाला तुमच्या दुःखाला फुंकर घालायचं का? तुम्हाला तुम्हाला दुःखातून बाहेर काढायचं, तुम्हाला दुःखातून. म्हणून बाकीच्या प्रमाणे तुम्हाला बाकीच्या कुटुंबाच्या प्रमाणे तुम्हाला रडता येणार नाही. परत सांगतो जाताना, रडता येणार नाही, त्या भूमिकेतून रडता येणार नाही. कारण जो हे येणारे राहणारच आहेत. काय तुमच्या मायाला फुंकर देणार आहे तुमच्या माया, आणि माया तुम्हाला रडवल्याशिवाय राहणार नाही. याचा अर्थ तुम्ही आनंदाचा सोहळा करा, मी असं बनत नाही. तुम्हाला सामाजिक दृष्ट्या सामाजिक दृष्ट्या समाजाच्या दृष्टीने तुम्हाला दुःख व्यक्त करावंच लागेल, कारण येणारा तुम्हाला त्याच्याकरता आलेला असतो तो. काय पण आम्ही त्या भूमिकेतून आलेलो नाही. हा सगळे आलेले जे आहेत ना या भूमिकेतून आलेलेच नाही. तुम्हाला दुःख व्हावं, दुःख तुमच्या दुःखाला फुंकर देणं आम्ही त्याच्याकरता आलेलो नाही. झालेली घटना काही घडून गेलेली आहे, घडून गेलेली ही तुमच्या आमच्या कोणाच्याच हातात नाही. आता त्याच्यात मला या दृष्टीनं मार्गदर्शन करणं, या दृष्टीनंच बोलावं लागेल का आता त्यांच्या दृष्टीने हा एक आनंदाचा सोहळा आहे, आनंदाचा सोहळा. ते याच्यातून पुढे खऱ्या अर्थानं त्या अंगाने ना तुम्ही दररोज त्यांना त्यांच्या दृष्टीने कुटुंबानं तुमचं कर्तव्य हेच आहे. शेवटपर्यंत तुम्हाला जेवढं दान करता येईल तेवढं दान करायचं, जेवढं दान करता येईल तेवढं दान करायचं. एवढे दहा दिवस संधी आहे तुम्हाला. आणि खाली बोलून गेलो हो, दररोज एक पिंड तिथं द्यायचा. आज मला वाटतं चौथा दिवस आहे ना, बरोबर ना?
चौथा.
दररोज एक. आणि सगळ्यात महत्वाचं आपल्याकरता गुरुपौर्णिमेच्या
हो.
साथ लावते त्यांनी.
हो.
काय विचार करा ना तुम्ही, चांगल्या चांगल्या विचार करण्याची गोष्ट आहे.
हो.
गुरुपौर्णिमेच्या दिवशी सर काय त्या दिवशी सगळेजण गुरुचं स्तवन करतात, स्मरण करतात, आणि त्या दिवशी त्यांनी गुरुचरणी ठेविता भाव आप आप भेटे दे.
उत्तरायणी लागला.
बाबा तिथं जाणं.
पौर्णिमा पौर्णिमा आहे त्या दिवशी. पौर्णिमा म्हणजे माझं बोलणं थांबवतो. पौर्णिमा म्हणजे बोध हा जो पूर्णत्व, बोध पूर्णत्वाला गेला तिथून. जसा चंद्र प्रतिपदेपासून शुद्ध पक्षात प्रवेश केला, आता तुम्ही त्याला उत्तरायण आणि दक्षिणायन जोडा. आता शुद्ध पक्षात प्रवेश केला, चंद्र म्हणजे बोध, आणि त्याचा वद्य पक्षातही प्रवेश असतो आणि शुद्ध पक्षातही प्रवेश असतो. कोणाचा? चंद्राचा. पण शुद्ध पक्षात प्रवेश केला, शुद्ध पक्षात म्हणजे अमावस्यानंतर अं, उगवलेला चंद्र तो शुद्ध पक्षात प्रवेश करतो. आणि शुद्ध पक्षात प्रवेश करून त्या शुद्ध पक्षात पौर्णिमेला जाणं म्हणजे पूर्णत्वाला जाणं. पूर्णत्वाला जाऊन तिला गुरुपौर्णिमा म्हणतात, तिला पौर्णिमा म्हणतात. पूर्णत्वाला जाऊन थांबला, आता परत वद्य पक्षात संबंधच नाही, परत अमावस्या तिथं संबंधच राहिले नाही. म्हणजे पौर्णिमा म्हणजे पूर्णत्वाला. मी तर एकच म्हणे, त्यांनी आपला बोध, आपलं जीवन बोधाला अनुसरून पूर्णत्वाला नेलं. काय समाजाकरता त्या कुळाच्या संबंधानं फक्त तुम्हाला हे विधी कराव्या लागणार आहे, नाहीतर त्यांच्या दृष्टीने कोणताच विधी संभव नाही, कोणताच विधी संभवत नाही. कारण ते विधी न मरण नाही त्यांचं, विधी न मरण नाही. एक त्या कुळाचे संस्कार केलेले होते जन्माला येताना, म्हणून आता हे विधी करावं लागणार आहे तुम्हाला. ते कुळाचे विधी झाले, ते मरणाचे विधी होऊ शकत नाही. म्हणून महात्म्याचा कोणताही विधी ठरत नाही आणि त्याच्यावर महात्मा ठरत नसतो. त्याच्या अंतःकरणातल्या मी ठेवलेल्या एक शेवटची प्रक्रिया ठेवली होती, श्वास सोडताना कुठं सोडला, कसा थांबला, त्याच्यावर त्यांची ती गती अवलंबून असते. त्या भूमिकेतून त्यांचं जाणं झालेलं आहे. अगदी त्यांचा ऊर्ध्वगतीचा प्रवास एकदम बोलण्याचं का कारणच नाही. ऊर्ध्वमुखी आलविला सोहम शब्दाचा नाद, अरूप जागविला दाता घेऊन या छंद, घेऊन आला दान निज तत्व निज बोध, स्वरूपी मिळविले नाव ठेवेला वेद, सुखे मी निज लोगा शून्य सारुणी तेथे, त्रिकूट शिखरेगा दान मिळे आयते. या तुकोबारायांच्या अभंगाप्रमाणे त्या अभंगाची सुरुवात आहे. सहज मी आंधळा निज निराकार पंथी, वृत्ती ही निवृत्त झाली, जनन दिशे तेथे, मी माझी हरपले ठाई जेथीच्या तेथे, अदृश्यतेची झाले काही दृश्य जे होते, सुखे मी निजलोगा शून्य सारून तेथे. अस्तु.